आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आप्पी, अर्जुन आणि गायतोंडे कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेले असतात. त्यावेळेस आप्पी त्यांना म्हणत असते की शासकीय अधिकाऱ्याने कधीही आपल्या कामाशी कर्तव्यदक्ष आणि एकनिष्ठ असलं की कुठलंही काम अवघड वाटत नाही, ते करायला सोपंच वाटतं. आणि हे आप्पीचं म्हणणं दोघांनाही पटलेलं असतं. आणि आप्पी तिच्या खुर्चीवर जाऊन बसायला लागलेली असते. तेवढ्यातच अर्जुन म्हणतो की आप्पे थांब. तिला वाटतं काय झालं, ती त्याच्याकडे पाहते आणि अर्जुन त्यानंतर खुर्चीकडे जातो, ती खुर्ची नीट व्यवस्थित करतो आणि तिला बसायला सांगतो. त्यानंतर आप्पी त्या खुर्चीवरती बसते आणि आप्पीला अर्जुनचा खूपच अभिमान वाटत असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.